सारी म्हणत्या ती अर्पिता तू तर मला वेड केलं. सारी म्हणत्या ती अर्पिता तू तर मला ग वेड केलं. कशी जादू तू केली माझ्यावरी, तरी पण जीव हा जडला तुझ्यावरी. होय अर्पिता, कशानं नेमकं येडं केलं मला सांग बरं.
हं? मी होय.
हा.
मी काय केलं माहितीये?
काय केलं तर?
तुम्हाला एक दिवशी कामाला पाठवलं होतं.
हां.
मग कामाला गेल्यावर भरपूर पैसे आलं.
हां, मग?
मग तुम्ही माझ्या नाद लागून एवढं झालं आणि रोज कामाला चालला, मग रोज पैसे यायला लागले.
असं झालं होय.
हं.
लगा लगा मग चांगलंच झालं की उलटं मग.
मग.
मी कामाला जाऊन पैसे आणतो, कमावतो, कष्ट करतोय लय मोठं. हा, पण तुला साधा गावातला धनुरा काढायला जमलं नाही का? नाही काय माणूस आहे लगा, आयतं बसून खायला पाहिजे फक्त तुला.
हं, निवांत. मी ऐश करायचं नाही, कोणी ऐश करायचं सांगा बरं.
होय लागा, बरोबर आहे तू म्हणते तसंच अर्पिता.
मग.
मग आयुष्यच कर आता बरं का, माझ्या जीवावर फुल आयुष करतो बरं का. काय मान हलवते अगं आणखी शोभतंय तुला.
शोभाला काय झालं? धनुरा तर राहिलाय, गहू तर काढलाय की मी.